मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी येणाऱ्या प्रत्येक फाईलची आवक जावक विभागात नोंद होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बनावट स्वाक्षरीच्या प्रकरणानंतर मोठा निर्णय. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. बैठकीत महत्त्वाच्या निर्णयांची शक्यता. काही दिवसातच लोकसभा निवडणुकांसाठी आचारसंहिता लागणार असल्यामुळे महत्त्वाच्या घोषणेचा अंदाज. शरद पवार आज नाशिक जिल्हा दौऱ्यावरती. निफाडमध्ये दुपारी चार वाजता सभेचं आयोजन. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेला नंदुरबारमधून सुरुवात. आज धुळे आणि मालेगावमध्ये राहुल गांधींची यात्रा दाखल होणार, तर सतरा मार्चला मुंबईतल्या शिवाजी पार्कमध्ये यात्रेचा समारोप. उद्धव ठाकरे आज वाशिम दौऱ्यावरती. कृषी उत्पन्न बाजार समितीत ठाकरेंचा संवाद मेळावा. मोदींसमोर कशाला झुकता, महाराष्ट्राचं पाणी काय आहे हे दाखवून द्या. पुसदच्या सभेतनं उद्धव ठाकरेंची नितीन गडकरींना पुन्हा एकदा ठाकरे गटात येण्याची ऑफर. पंतप्रधान मोदी पाच ते दहा कोटींचा घोटाळा करणाऱ्यांना फक्त पक्षात घेतात, तर सत्तर हजार कोटींचा घोटाळा करणाऱ्या व्यक्तीला उपमुख्यमंत्री बनवतात. मग मुख्यमंत्री झालेल्या व्यक्तीनं किती कोटींचा घोटाळा केला असेल याचा विचार करा. उद्धव ठाकरेंचं मोदींवर टीकास्त्र. भाजपला सीएएच्या माध्यमातून धर्माधर्मांमध्ये तेढ निर्माण करायची आहे, उद्धव ठाकरेंचा भाजपवर निशाणा. लाखो काश्मीरी पंडित घर सोडून गेले, आधी त्यांना परत आणा आणि मग सीएए आणा, ठाकरेंची टीका. संजय राऊत खरं बोलत असतील तर महाविकास आघाडीचं जागा वाटप ज्या पंधरा जागांमुळे थांबलंय त्या पंधरा जागा येत्या चोवीस तासात जाहीर कराव्यात, वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांचं आव्हान. लोकसभा लढवण्याची मुनगंटीवारांना भीती, स्वतःचं वजन वापरा आणि मला भीतीतनं मुक्त करा, सुधीर मुनगंटीवारांची मुख्यमंत्र्यांकडे विनंती. तुमची साथ असेल तर मोठं पाऊल उचलणार, सुनेत्रा पवारांकडनं लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत. बारामतीच्या छत्रपती शिवाजीनगरमध्ये आयोजित केलेल्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमात सुनेत्रा पवार यांचं सूचक विधान. महायुतीतील जागावाटपाचा तिढा लवकरच सुटेल. अजित पवार गटाला लोकसभेच्या सात ते आठ जागा मिळतील, नरहरी झिरवाळ यांचा दावा. हेमंत गोडसेंना तिसऱ्यांदा लोकसभेत पाठवायचंय. नाशिक लोकसभेसाठी श्रीकांत शिंदेकडनं हेमंत गोडसेंच्या नावाची घोषणा. दहा वर्षात आपण केलेली विकास कामं पाहून आपल्याला संधी, हेमंत गोडसेंची प्रतिक्रिया. आपल्याला उमेदवारी मिळाल्यामुळे कुणी नाराज होऊ नये, गोडसेंचा महायुतीमधल्या इच्छुकांना टोला. नाशिकच्या सुरगाण्यामध्ये कार्यकर्ता संवाद मेळावा, खासदार श्रीकांत शिंदेंचं मेळाव्याला संबोधन. यापूर्वीचे मुख्यमंत्री जनतेलाच काय पण आमदार खासदारांना सुद्धा भेटत नव्हते, श्रीकांत शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला.
रावेर लोकसभा मतदारसंघाचा पहिला उमेदवार मीच, मात्र तब्येतीची काळजी घेऊन उमेदवारीसाठी प्रयत्न करू, एकनाथ खडसेंचं वक्तव्य. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील जागा राष्ट्रवादीला मिळणार असल्याची चर्चा, आपल्याला आदेश असतील तर दिंडोरी लोकसभेसाठी आपण इच्छुक, नरहरी झिरवाळ यांचं वक्तव्य. जागा वाटपावरनं महायुतीतला वाद वाढणार, भाजप आणि शिंदे गटात वाद सुरू झालाय, आमदार रोहित पवारांचं वक्तव्य. भाजपनं अजित पवारांना सोबत घेऊन राजकीयदृष्ट्या संपवलं, लोकसभेसाठी अजित पवारांना केवळ चार जागांवरती समाधान मानावं लागेल, रोहित पवारांचं खोचक विधान. विजय शिवतारेंचा बोलविता धनी कोण? बारामती लोकसभा निवडणुकीसंदर्भात शिंदे गटाचे नेते विजय शिवतारेंनी केलेल्या वक्तव्यावर रोहित पवारांचा सवाल. <clears throat> माजी मंत्री विजय शिवतारेंनी पुरंदर आणि हवेली या मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची तातडीची बैठक बोलावली आहे. सासवडमध्ये आज पार पडणाऱ्या बैठकीत बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीबद्दल चर्चा होणार असल्याची सूत्रांची माहिती. लोकसभेच्या जागांबाबत अद्यापही विचारणा नाही, आमदार बच्चू कडूंचं विधान. महायुतीचा धर्म पाळणं हे त्यांचं काम, अन्यथा तोडणं हे आमचं काम, बच्चू कडूंचा सूचक इशारा. घोडा मैदान लांब नाहीये, हिशेब लवकरच केला जाईल. मराठवाडा कोच फॅक्टरीच्या लोकार्पण समारंभात संभाजी पाटील निलंगेकरांची आमदार धीरज देशमुख यांच्यावर टीका. नंदुरबारमध्ये भाजपचा काँग्रेसला मोठा धक्का, माजी पालकमंत्री पद्माकर वळवी भाजपच्या वाटेवर, आज सकाळी भाजपत प्रवेश करणार. चंद्रपूर जिल्ह्यातील विविध विकास प्रकल्पांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण आणि भूमिपूजन. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारानं एकूण सोळाशे कोटींपेक्षा अधिक रकमेच्या विकास कामांचा यात समावेश आहे. चंद्रपूरच्या अटल बिहारी वाजपेयी बॉटॅनिकल गार्डनचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण, दोनशे चाळीस कोटी रुपयांच्या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचा शुभारंभ. चंद्रपूरच्या अटल बिहारी वाजपेयी बोटॅनिकल गार्डनमध्ये पुढचे तीन महिने नागरिकांना मोफत प्रवेश, सुधीर मुनगंटीवारांची घोषणा. उपमुख्यमंत्री अजित पवार उद्या बारामतीच्या दौऱ्यावर, बारामती शहर आणि तालुक्यात तब्बल सात सभा घेणार. सभेमध्ये सुनेत्रा पवार यांची उमेदवारी घोषित होण्याची शक्यता. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा रत्नागिरीच्या दौऱ्यावरती. यावेळी उद्धव ठाकरे सुद्धा दापोली आणि गुहागरमध्ये सभा घेणार आहेत. मुंबईतल्या कोस्टल रोडची वेळ बदलली, सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कोस्टल रोड वाहतुकीसाठी खुला. दादरमधील सिद्धिविनायक मंदिर परिसराचा विकास केला जाईल, यासाठी मुंबई महानगरपालिका करणार पाचशे कोटींचा खर्च. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आज धुळ्यामध्ये. यावेळी राहुल गांधी महिलांसाठी मदत जाहीर करणार, राष्ट्रीय महिला काँग्रेसच्या अध्यक्षा अलका लांबा यांची माहिती. आदिवासी देशाचे खरे मालक, नंदुरबारमध्ये राहुल गांधींचं विधान. तर जल, जंगल आणि जमिनीवरती आदिवासींचा प्रमुख हक्क, राहुल गांधींची भूमिका. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अनेक उद्योगपतींचं कर्ज माफ केलं, मात्र मोदींनी आदिवासी, शेतकरी आणि मजुरांचं कर्ज माफ केलं का, राहुल गांधींचा सवाल.
मनरेगाचं चोवीस वर्षांचं बजेट बावीस जणांवर खर्च केलं, राहुल गांधींची सरकारवर टीका. तर उद्योगपतींचं सोळा लाख कोटी रुपयांचं कर्ज मोदींनी माफ केलं, भाजपवरती राहुल यांचा हल्लाबोल. देशात जातीय जनगणना करावी, राहुल गांधींची मागणी. काँग्रेसचं सरकार आलं की आदिवासींच्या जमिनी त्यांना मिळणार, राहुल गांधींचं आश्वासन. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेला एकाही राज्यात यश मिळालेलं नाहीये, मंत्री गिरीश महाजनांची टीका. राहुल गांधी ज्या राज्यातनं गेले तिथे त्यांचा पराभवच झाला, महाजन यांचा हल्लाबोल. राहुल गांधींकडनं अनेक वेळेला ओबीसींचा अपमान करण्याचं काम, त्यामुळे ओबीसी समाज राहुल गांधींवरती नाराज, चंद्रशेखर बावनकुळेंची टिप्पणी. इंदिरा गांधी, राजीव गांधी हे लोकसभा निवडणुकांची सुरुवात नंदुरबारमधनं करायचे, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांची माहिती. आता राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेलाही चांगला प्रतिसाद मिळालाय, थोरात यांची प्रतिक्रिया. ठाण्यामधल्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचे बॅनर, बॅनरवरती राहुल गांधींचा फोटो लावत भारत भारताचा ठाण्या वाघ असा उल्लेख. अहमदनगरच्या शनी शिंगणापूरमध्ये विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनी घेतलं शनीचं दर्शन. पुण्यावरनं छत्रपती संभाजीनगरकडे जाताना गोऱ्हेंनी शनिदर्शन घेत तैलाभिषेक केला. शिवप्रतिष्ठान संघटनेकडनं आज जामखेड बंदची हाक. रत्नदीप फाउंडेशनचे अध्यक्ष भास्कर मोरेंच्या अटकेची मागणी. मोरेंवरती अवाजवी फी आणि मानसिक त्रास देत असल्याचा आरोप. कोल्हापूरच्या कसबा बावडा परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारला जाणार. पुतळ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संभाजीराजे छत्रपतींच्या हस्ते संपन्न. मराठ्यांची लोकसंख्या कमी दर्शवली जाते, मनोज जरांगेंचा आरोप. फडणवीसांनी सत्तेचा वापर करून पुन्हा काही केलं ते एकत्र यावं लागेल, जरांगेंचं आवाहन. हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये मनोज जरांगेंची बैठक. मराठा बांधवांकडनं बैठकीचं आयोजन. बैठकीपूर्वी जरांगेंवरती जेसीबीतनं फुलांचा वर्षाव.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.